महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. यवतमाळचे प्रवेशद्वार लोहारा सीसीटीव्ही कॅमेराविना, गुन्हेगारीवर वचक कसा ठेवणार? शहरात अन्य चौकावर वॉच. यवतमाळ अमरावती व नांदेड जिल्ह्यातून येताना लोहारा नंदी चौक हे शहराचे प्रवेशद्वार आहे. अशातच वाहनाची वर्दळ राहत असल्याने येथे किरकोळ अपघात तसेच एम I D C महाविद्यालय असल्याने गुन्हेगारी रोखण्यासाठी या चौकात सीसीटीव्ही कॅमेरे लावणे गरजेचे आहे. शहरातील इतर चौकात शासनाच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे लावून गुन्हेगारीवर वॉच ठेवण्यात येते, परंतु अद्यापही शहराचे प्रवेशद्वार असणारा लोहारा चौक सीसीटीव्ही कॅमेराविना आहे. त्यामुळे येथील गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासही लोहारा पोलिसांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. यवतमाळ एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग असून परिसर वृक्षांनी वेढलाय. अशातच येथे चिडीमारी, चोरी, हत्या यासारखे गंभीर गुन्हे घडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. यापूर्वी परिसरात हत्या झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे सदर प्रकरणातील गुन्हेगारांना रोखण्यासाठी लोहारा नंदी चौकात सीसीटीव्ही लावणे गरजेचे आहे. तसेच परिसरातील चोरीच्या घटना रोखण्यासाठी कॅमेरे त्वरित लावण्याची मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.